काय म्हणत होती?
चु चु चुमनी.
हा काय कशी म्हणत होती?
चुमनी काय ग चुमनी अगं तांदळे मोत्याचा दाना पुकू पुकू आहा छान आहे बाई. ठेवायचं करते ठेवायचं करते चपते मोठे भांडू करते छालांच्या मध्ये चला चला बुक्कल काम कुलो भल.
दम देती मला?
आ.
काय दम देती?
अजिबात माझ्या संग बोलू नको.
का नको बोलू मी तुझ्या संग?
आता मी ना आता तुला इंजेक्शन देणार मी तुला.
मला नको इंजेक्शन, मीच देणार आहे तुला. का बोलू नको ग तुझ्याशी? शानी झालीस काय लई?
दे माझा मोबाईल. असं बघू दे मोबाईल कोणी.
कोणी बघू नाही मग तुला कशाला हवाय?
आ.
कशाला हवाय? हा.
एकदा.
तुला पण नको ना मग. मोबाईल छी छी असतो ना? कसा असतो मोबाईल? हा, मला दम देती काय? पप्पाला नाव सांगू का तुझं? देऊ का त्या बाबा का देऊ नेऊन? पोत्यात भरून देऊ? काय झालं आता? आता काय झालं ग?
मी स्वतः बांधले ना तुझं.
छोट बाळ आहे तू माझं. तू नाहीये माझं छोट बाळ, नाहीये तू.
आ.
हम्म तू मला दम देती ना? ओरडती ना मला तू? ओरडती का नाही? हा.
चल माझी झोली.
कोणी बांधली तुला झोळी? मीच बांधली. उतर माझ्या झोळीतून, उतर लवकर, उतर.
चल माझी झोली. चल माझी झोली. चल माझी झोली.